त्यामुळे उद्धव ठाकरे हे सतत ते सांगतात की त्यांचं हिंदुत्व खरं नव्हे आणि ते पुन्हा एकदा काल त्यांनी रिपीट केलं कालच्या कार्यक्रमामध्ये. काल दोघांनी जे कार्यक्रम घेतले ते बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करण्याचे आणि बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करण्याचा अधिकार आपला आहे असं दोघांनाही वाटतं आणि त्याची प्रचिती काल आपण पाहिली. पण लोकांची उपस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंच्या सभेला उपस्थिती अधिक होती असं प्राथमिकदृष्ट्या दिसतं. त्यांनी याच्या आधी तसं मत मांडलं होतं. दोन दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली नाही असं मला वाटत नाही, मला काही वाटत नाही. आणि विशेषतः amit shah हे सातत्यानं हल्ली जे काही बोलतात त्याची नोंद महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाने सतत घेतली. ते आणि त्यांचा बोलण्याचा एकंदर टोन जो आहे तो अतिटोकाचा आहे. देशाचा गृहमंत्री काही तास ठेवून भाष्य करेल अशी अपेक्षा असते, पण त्याची प्रचिती तिथून काही येत नाही. खरं म्हणलं तर हे काही कोल्हापूरचे संस्कार वाटत नाही आणि त्यामुळे amit shah हे कोल्हापुरात शिकले का आणखी कुठं शिकले हे मला माहिती नाही. ठीक आहे, त्यासाठी राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यामुळे साहजिकच आपल्या पक्षाचा विस्तार वाढवायचा त्यांचा अधिकार आणि त्या दृष्टीनं त्यांची पावलं दिसतात. बघूया ना, जर ते सांगतात तर बघूया. काही लोकांचे फोटो मी पाहिले, काही खासदारांचे, आणि ते फोटो पाहिल्यानंतर ते लोक सेना सोडतील ठाकरेंची हे अजिबात मला पटत नाही. कारण काही माणसं अशी आहेत सेनेमध्ये, सेना म्हणजे उद्धव ठाकरे, की ते काय वाटतं ते त्या करतील, पण पक्ष बाळासाहेबची विचारधारा ही कधी सोडत. वस्तुस्थिती हे सध्या लोक बोलतात. दावोसला दावोसला मी गेलो राज्याचा मुख्यमंत्री, आम्ही अनेक कंपनीची विचारणा केली.
कालचं जे करार झाले त्याच्यामध्ये भारत फोर्सशी करार झाला. भारत फोर्स कशी कंपनी म्हणजे करार करार शिवण आणि त्यांनी तो कारखाना काढण्याचा निर्णय जवळपास तीन वर्षापूर्वी घेतला होता. आता त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर अनेक, विशेषतः गडचिरोली, जिंदाल जिंदाल हे स्टीलच्या फॅक्टरी महाराष्ट्रात आहेत. आता रत्नागिरीत आहे, नाशिक जिल्ह्यात आहे, आणखी काही ठिकाणी. आणि तिथले जावं नाही घ्यायचे. याचा अर्थ एकच आहे की ज्यांनी गुंतवणूक करायचं ठरवले त्या सगळ्यांना तिकडे निमंत्रित करून तिथून त्यांना महाराष्ट्रात आणले असा एक देखावा त्यांनी केला. असा त्याला काही अर्थ नाही. म्हणजे इन्व्हेस्टमेंट करायला गुंतवणुकीचं वातावरण हे व्यवस्थित करायला कुठल्याही राज्य सरकारची जबाबदारी असते. तसे प्रयत्न केले तर त्याच्यात काही चुकीचं नाही. पण ज्या उद्योजकांनी इथंच निर्णय यापूर्वी घेतले ते आत्ता दाखवायचे, त्याच्यात थोडंसं लोकांना एक फसवणूक केल्यासारखं. हे राष्ट्रवादीची चर्चा अजिबात झाली नाही. चर्चा ती एका प्रकल्पाची आणि त्या प्रकल्पाचे प्रमुख कोल्हापूरचे, त्यांचं नाव हे गडहिंग्लजचे चेअरमन नलावडे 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 नलावडेंच्याकडे एक संस्थेचं अध्यक्षपद आहे. मागं वसंतदादा राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी सगळ्यांना एकत्र बोलवून साखर धंद्यातले आणि साखर कारखान्याला लागणारी मशिनरी ही आपण का बनवायची याच्यासाठी नॅशनल इंजिनिअरिंग नावाची एक कंपनी काढली. त्याचे सध्या हे मी नाव सांगितलं.
नलावडे अतिशय तिथं गेल्या तीन वर्षापासून तो कारखाना बंद आहे. कामगारांचे वेतन नाही आणि त्याच्यासाठी मी काल ajit pawar, त्याच्यानंतर हे नलावडे आणि तिथल्या युनियनचे पदाधिकारी यांना एकत्र बोलवलं आणि त्यांना सुचवलं की तिथं जमीन मोठी आहे, ती जमीन आवश्यकता नसलेली आहे, त्यातली काही जमीन विकली तर त्याच्यातून कामगारांचे ते आणि हा कारखाना चालू करून पुन्हा चालू होऊ शकतो. मग आता जमीन कुणी विकायची त्याचा मीच एक निर्णय पूर्वी घेतला होता आणि त्याच्यासाठी पुणे विभागाचे महसूल आयुक्त, पुण्याचे कलेक्टर आणि साखर संचालक शुगर कमिटी या तिघांनी याच्यात लोकांच्याकडनं प्रस्ताव मागवावा आणि विचार करा अशी सूचना होती. आणि त्याची बैठक काल मी, ajit pawar, नलावडे आणि कारखान्याचे बाकीचे पदाधिकारी, कामगार अशी ती बैठक. त्यामुळे दुसरं काही त्याच्यात नसतं.